Sainik school परीक्षा 5 एप्रिल परीक्षेला जाताना या गोष्टी घेऊनच जा. 5 एप्रिलच्या सैनिक स्कूलच्या साठी ऍडमिट कार्ड बरोबर आपण कोणकोणते डॉक्युमेंट नेऊ शकतो, कोणकोणत्या वस्तू नेऊ शकतो, यासाठी काय काय नियम त्यांनी दिलेले आहेत, या सर्व गोष्टींचा माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी मयूर कस्तुरे. आपण पाहत MSK sir आहे आपल्या युट्यूब चॅनलच्यावरती आपले सैनिक स्कूल नवोदय सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची माहिती आणि प्रत्येक लाईव्ह क्लास जो आपण वर्षभर घेतलेला आहे त्या लाईव्ह क्लासच्या सेक्शनमध्ये आपल्याला लाईव्ह क्लास पाहायला मिळतील. सैनिक स्कूलचं जे ऍडमिट कार्ड आले ते 3 पेजेसचं ऍडमिट कार्ड आहे. आपल्याला जसं हे ऍडमिट कार्ड बरोबर आपल्याला ऍडमिट कार्ड तर घेऊन जायचंच आहे. सैनिक स्कूलचे एक्झाम येणाऱ्या 5 एप्रिलला विद्यार्थ्यांचे, याच्यावर कशा पद्धतीची माहिती आली आपण बघूया. याच्यामध्ये दिसतं रोल नंबर, ऍप्लिकेशन नंबर, त्यामध्ये सगळी जी माहिती, विद्यार्थ्याचं नाव वगैरे सगळी माहिती आहे. पण आपल्याला जे खाली महत्वाची माहिती टेस्ट डिटेल, त्याच्यामध्ये दिसते क्वेश्चन पेपर मीडियम इंग्लिश. याचा अर्थ विद्यार्थी हा इंग्लिश मीडियम मधून हा फॉर्म त्यांनी भरलेला आहे. तो मीडियम महत्वाचा या ठिकाणी काय आलेलं आहे, कारण जे आपल्या विद्यार्थ्यांनी आपण फॉर्म मध्ये भरलेले मीडियम या ठिकाणी येणार आहे. याचा अर्थ जी लँग्वेज सेक्शन आहे तो लँग्वेज सेक्शन या विद्यार्थ्याला इंग्लिश मधून येणार आहे. मराठीमध्ये भरून असेल तर त्याला मराठी भाषा येणार आहे. त्यामुळे हातात ज्यावेळेस आपला पेपर येणार आहे त्यावेळेस विद्यार्थ्यांनी चेक केलं पाहिजे की आपल्याला आपण जे काही लँग्वेज दिलेली आहे तर ती लँग्वेज त्याच्यामध्ये आहे का. जर काही त्यामध्ये वेगळी लँग्वेज आली असेल तर तो विद्यार्थी पेपर सुरुवातीलाच बदलून घेऊ शकतो. हा महत्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये दिसते आपला timing of test 2 PM to 4:30 PM, म्हणजे यावेळेस पेपर दुपारी असल्यामुळे पालकांना सेंटरवरती अगोदरच पोहोचता येणार आहे. ज्यांना खूप लांब जायचंय ते एक दिवस अगोदरच पालक त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ज्यांना 1-2 तासावरती पोहोचू शकतात ते त्या दिवशी सकाळी त्या ठिकाणी जाऊ शकतात. त्या ठिकाणी दिसते आपला टेस्ट डिटेल रिपोर्टिंग टाइम, तो 12 वाजता त्या ठिकाणी आपण रिपोर्टिंग करू शकतो किंवा आतमध्ये जाऊ शकतो 12च्या दरम्यान, 12च्या नंतर. आणि एंट्री गेट क्लोजिंग टाइम म्हणजे 1:30 वाजता गेट क्लोज होणार आहे, म्हणजे आपला 1:30च्या आत 1:30 PM च्या अगोदर विद्यार्थी तिथे पोहोचणं गरजेचं आहे. तर आम्ही खूप वेळा पाहिले सेंटरला की विद्यार्थ्याला जर समजा उशीर झाला आणि जे काही घाई गडबड विद्यार्थ्यांच्या मध्ये होते की विद्यार्थी अक्षरशः आम्ही पाहिले की RMS पेपरला विद्यार्थी उशीर आले होते, पडत होते विद्यार्थी धावपळीत, एवढी धावपळ मुलांची होत होती कारण ते उशीर आले होते. मग एवढ्या धडपडीमध्ये ते विद्यार्थी जर आतमध्ये सोडलं त्याला, जरी तो गेला तरी त्याची मानसिकता त्या लेवलची राहिली असेल का? त्यामुळे आपण 1 तास अगोदरच या ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे. 1:30चं टायमिंग दिले, 12ची रिपोर्टिंग दिली तर 12 12:30 दरम्यान आपण पोहोचणं आवश्यक आहे त्या ठिकाणी. Then state दिला आपला सिटी टेस्ट सेंटर, कोणत्या शहरामध्ये टेस्ट आहे, त्याच्याबरोबर कोणत्या स्कूललाही एक्झाम आहे मुलांची, त्याचा ऍड्रेस दिलेला आहे. आता याच्या खाली महत्वाच्या विषयाकडे आलोय की हे जे ऍडमिट कार्ड विद्यार्थी घेऊन जाणार आहे याच्यावरती आपल्याला सेल्फ डिक्लेरेशन अंडरटेकिंग दिसते. तर हे सुद्धा अंडरटेकिंग विद्यार्थ्यांनी अगोदरच भरायचंय. फक्त याच्यामधली जी सही आहे त्याच्यामध्ये दिसते आपल्याला कॅन्डिडेट सिग्नेचर, ही जी विद्यार्थी सही दिसते आपल्याला, ही विद्यार्थ्यांनी फक्त शिक्षकांसमोर ज्या ठिकाणी परीक्षेला गेल्यानंतर करायची आहे. परंतु बाकी सर्व माहिती आपल्याला अगोदरच भरून ठेवायची. त्याच्यामध्ये काय काय भरायचं आपण बघूया. सेल्फ डिक्लेरेशन या अंडरटेकिंग मध्ये दिसते I dash dash resident of dash dash. तर या ठिकाणी दिसते आपल्याला इथं जे नाव टाकायचं आहे या ठिकाणी आपल्याला जागा कमी दिसते तर इथं नाव टाकायचंय आणि रेसिडेंट ऑफ आपल्या सिटीचं आपण नाव टाकू शकतो या ठिकाणी. I have read the instruction guideline Information bulletin notices related to this examination. I have read the important instruction. Candidates are pen to undertaking abide the same. म्हणजे आपण ह्या सूचना वाचल्या आहेत, यासाठी आपण अंडरटेकिंग देतोय. या ठिकाणी कॅन्डिडेटचा फोटो लावायचा आपल्याला, जो फॉर्म भरताना आपण फोटो लावलाय तोच आयडेंटिटी फोटो या ठिकाणी लावायचा आहे. Candidates left hand thumb impression, म्हणजे विद्यार्थ्याच्या डाव्या हाताचा जो अंगठा आहे तो शिक्का आपल्याला द्यायचा, शिक्का व्यवस्थित इथं लावून घ्यायचा आहे. पॅरेंट सिग्नेचर या ठिकाणी करायची, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अगोदरच करायच्या. तो महत्वाचं याच्यामध्ये कॅन्डिडेट फोटो, कॅन्डिडेट विद्यार्थ्याचा डाव्या हाताचा अंगठा आणि पालकांची सही अगोदरच करायची. विद्यार्थ्याची सही आपल्याला त्या ठिकाणी एक्झाम मध्ये गेल्यानंतर, हॉलमध्ये गेल्यानंतर आपल्याला शिक्षकांसमोर करायचे. तर ही सगळी माहिती या ठिकाणी अगोदरच भरायची आहे. या ठिकाणी दिसते I dash dash, तुम्ही फक्त विद्यार्थ्याचं नाव जरी टाकलं तरी चालू शकतं, कारण विद्यार्थ्याचं पूर्ण नाव वरती आहेच आणि सिटी तिथे शहर टाकायचं ते टाकलं तरी चालेल. आणि या ठिकाणी फोटो, लेफ्ट हँड थंब आणि पॅरेंट सिग्नेचर हे अगोदरच करायचे. ओके, तर या पेजला, सेकंड पेजला आपल्याला इंग्लिशमध्ये सूचना आहेत आणि थर्ड पेजला आपल्याला हिंदीमध्ये या सूचना आहेत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऍडमिट कार्ड आपल्याला घेऊन जायचं आणि त्याच्याबरोबर आपला व्हॅलिड आयडी प्रूफ घ्यायचा आहे. तो व्हॅलिड आयडी प्रूफ मध्ये आपण आधार कार्ड विद्यार्थ्याचं ओरिजिनल ते सुद्धा घेऊ शकता आणि ते जनरली सगळेजण घेत असतात. आता विद्यार्थ्याबरोबर आपण अजून काय काय देऊ शकतो त्याच्यामध्ये पर्सनल ट्रान्सपरंट वॉटर बॉटल, एक पाण्याची बॉटल आपण देऊ शकतो ट्रान्सपरंट. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये असं काही दिलेलं नाही, पण आपण एक पॅड पण घेऊ शकतो, पण ट्रान्सपरंट असलं पाहिजे. जर समजा एखाद्या स्कूलने नाही आलं केलं तर आपण पालकांपाशी देऊ शकतो. ट्रान्सपरंट पॅड आणि ट्रान्सपरंट वॉटर बॉटल या ठिकाणी दिलेली आहे, पॅडचं इथे दिलेलं नाहीये, तो प्रत्येक स्कूलवरती हा निर्णय असू शकतो. Simple transparent ball point pen, तो बॉल पॉइंट पेन हा एक विद्यार्थी घेऊ शकतो सिम्पल वाला. Admit card download from the NTA website, म्हणजे हे जे ऍडमिट कार्ड आहे ह्याची प्रिंट घ्यायची आपल्याला A4 size पेपरची. Then additional 2 passport size photo, म्हणजे विद्यार्थ्याबरोबर 2 फोटो द्यायचे आपल्याला. एक फोटो आपण ऍडमिट कार्डवर लावणार आहे आणि एक फोटो विद्यार्थी तिथं टीचर त्या ठिकाणी जे टीचर आहे त्यांच्याकडे तो देणार आहे. तो one for pasting the attendance sheet आणि one for one page on of admit card, म्हणजे एक ऍडमिट कार्ड लावायचा आणि एक अटेंडन्स शीटला त्या ठिकाणी लावायचा आहे, तो हॉलमध्ये त्यांना द्यायचा आहे. ओरिजिनल व्हॅलिड आयडी प्रूफ, तो ओरिजिनल व्हॅलिड आयडी प्रूफ मध्ये कोणतंही आपण ओनली जे काही आधार कार्ड आहे ते आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं घेऊ शकतो. Before reaching the center, candidate must enter required details in the self declaration in legible handwriting, affix the photograph of left hand impression, candidate parent signature in the designated place. म्हणजे आपल्याला एक्झामला जायच्या अगोदर सेल्फ डिक्लेरेशन मध्ये विद्यार्थ्याचा फोटो, पालकांची सही आणि त्या ठिकाणी जो लेफ्ट हँडचा डाव्या हाताचा अंगठ्याचा शिक्का, या सगळ्या गोष्टी आपल्याला अगोदरच करायच्या. फक्त विद्यार्थ्याची सही आपल्याला अगोदर नाही करायची, ती तर गेल्यानंतरच करायची. Candidates are not allowed to carry any personal belongings to the examination. तो बाकी कोणत्याही प्रकारच्या पर्सनल गोष्टी त्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये मोबाईल फोन, अदर कम्युनिकेशन हे सांगितलं, Bluetooth, textual stationery material, book, paper, formula, lock table ह्या अशा गोष्टी दिलं. पर्सनल आयटम मध्ये wallet, purse, cap, goggle, jacket, food, drinks, pointed instrument ह्या ज्या गोष्टी आहेत. Candidate must check ensure that they do not have any bad prohibited items if they realise that they carrying such items, म्हणजे जर काही चुकीच्या गोष्टी असतात तर त्या ठिकाणी त्याची पनिशमेंट किंवा त्या ठिकाणी त्याच्यावर ऍक्ट होऊ शकते. तर विद्यार्थ्याला एक्झाम हॉलमध्ये जाऊन आपापले सीट मिळालं त्या ठिकाणी बसायचं आहे. ज्यावेळेस सूचना करतील त्यावेळेस आपल्याला तो पेपर मिळणार आहे आणि पेपर त्यांनी सूचना केल्यानंतरच आपलं ओपन करायचं, अशा प्रश्न सूचना यामध्ये दिलेले. विद्यार्थ्यांना EFGH असे 4 प्रकारचे कोड असतील पेपरचे, वेगवेगळे पेपर म्हणजे शेजारचा प्रत्येक जे काही विद्यार्थी शेजारी शेजारी असेल त्यांना वेगवेगळे कोड आलेले असतील. Section A of the paper is unique and to each language and it is not translate. म्हणजे सेक्शन ए म्हणजे पेपरमध्ये जो सेक्शन ए आहे तो लँग्वेज असणार आहे आणि ही लँग्वेज प्रत्येक विद्यार्थ्याला वेगळी असणार आहे. इंग्लिशवाल्याला इंग्लिश असेल, मराठीवाल्याला मराठी असेल, पण इंग्लिश मराठी हे ट्रान्सलेशन नसणार आहे. म्हणजे इंग्लिशचे पूर्ण प्रश्न वेगळे असेल, मराठीवाल्यांचे वेगळे असेल, हिंदीवाल्यांचे प्रश्न वेगळे असेल, अजून कोणती रिजनल लँग्वेज असेल त्याचे प्रश्न वेगळे असतील. तर लँग्वेजचा हा सेक्शन हा प्रत्येकाचा वेगळा असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्याला चेक करायचं की जर समजा आपल्याला जी लँग्वेज सेक्शन आले तो बरोबर आलेला आहे का, मराठीवाल्याला मराठी आलाय का, इंग्लिशवाल्याला इंग्लिश आलाय का, हे आपापलं चेक करायचं विद्यार्थ्यांनी. जर त्यांना वेगळं आलं असेल तर ते शिक्षकांना ते रिप्लेस करून घेऊ शकतात. त्याचबरोबर कॅन्डिडेटला त्या ठिकाणी OMR जे आहे ती पण फिल करायची. OMR वरती रोल नंबर, बाकीच्या गोष्टी, कोड नंबर ह्या सगळ्या गोष्टी त्या फिलअप करू शकतो. आणि हे माहिती भरत असताना विद्यार्थ्याला कुठलीही घाई नाही करायची, घाई करण्याची गरज नाहीये. जर काही अडचण असली विद्यार्थ्याला तर पूर्ण ते शिक्षकांना विचारू शकतात, पूर्ण त्यांची हेल्प घेऊ शकतात, पण घाईमध्ये काही चुकवून घ्यायचं नाहीये. जो काही माहिती आहे OMR वरती ती पूर्णपणे आपण भरू शकतो. आपल्याकडे पण एक OMR आहे जे पास्ट मधले आहे, त्याच्यामध्ये कशी माहिती भरायची ते पण आपण बघूया. तो OMR कशी भरायची याचा एक व्हिडिओ आपला उद्या येणार आहे, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बघूया की OMR कशी भरायला पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय सूचना आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा एक व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ आपण उद्या बघूया. तर विद्यार्थ्याला व्यवस्थित गोल करायचंय, ज्या पद्धतीने एकच गोल व्यवस्थित पद्धतीने करायचा आहे. परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्याला हॉल सोडता येणार नाही, म्हणजे पूर्ण टाइम संपल्याशिवाय विद्यार्थी हॉलच्या बाहेर पडणार नाही. त्यामुळे वेळेचा वापर करावा विद्यार्थ्यांनी, व्यवस्थित वेळ लावून सोड घ्यावा की उगाच अगोदर सोडून उपयोग नाहीये. वेळेचा वापर करून जरी आपण 15 मिनिटं अगोदर, अर्धा तास अगोदर किंवा 15 मिनिटं अगोदर जर सोडवलं तर योग्य वेळेचा वापर होणार आहे विद्यार्थ्यांचा. पेपर झाल्यानंतर विद्यार्थी OMR जी लिहिलेली आहे ती सुद्धा आणि त्याचबरोबर ऍडमिट कार्ड दोन्हीही तिथल्या शिक्षकांकडे देणार आहे, जमा करणार आहे. आणि विद्यार्थी फक्त क्वेश्चन पेपर, टेस्ट बुकलेट घेऊन फक्त बाहेर पडणार आहे. म्हणजे ऍडमिट कार्ड आणि जे OMR आहे दोन्ही तो शिक्षकांकडे देणार आहे. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टी महत्वाच्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहे की विद्यार्थ्याला शेवटपर्यंत काय करायचं. आपला उद्याचा एक व्हिडिओ येणार, त्याच्यामध्ये OMR नक्की कशी भरायची, OMR कशी असू शकते, या सगळ्या गोष्टीबद्दल एक व्हिडिओ आहे. सैनिक स्कूलचा पेपर नेमका कसा असणार आहे, त्याच्यामध्ये काय काय तयारी, विशेष तयारी आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती जर आपण लेक्चर पाहिले तर आपल्याला पाहायला मिळतील. आपण लाईव्ह सेक्शन मध्ये गेला तर आपल्याला सगळी तयारी पाहायला मिळेल. आणि आज गॅरंटी आहे की आपण जे विद्यार्थ्याला आतापर्यंत तयारी केली त्याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणावर प्रश्न त्याच्यामध्ये ऍज it is पडलेले असतील किंवा त्याच्यावर आधारित पडलेले असतील. आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की शेअर करा. OMR fill up कशी करायची याचा एक व्हिडिओ आपला येणार आहे. त्याचबरोबर सैनिक स्कूलला जायच्या अगोदर आपली काय मानसिकता असली पाहिजे, कोणकोणत्या गोष्टींची अजून आपण काळजी घेऊ शकतो, त्याचा एक व्हिडिओ आपला पुढे येणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.